नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात संपूर्ण आणि खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच अनेक जे कॅन्डिडेट आहेत, 7000 मेरिट लिस्ट प्रसिद्ध करण्यात आली, तर 7000च्या बहुतेक कॅन्डिडेटना टॅब वितरण झालेलं आहे, परंतु काही कॅन्डिडेट बाकी आहेत, त्यांना अजून टॅब वितरण झालेलं नाही. असे विद्यार्थी आपल्याला विचारत आहेत की टॅब वितरण कधी होणार? तर तुम्हाला टॅब मिळाले एवढं कन्फर्म आहे, पण आपण कोणतीही डेट निश्चित सांगू शकत नाही, कारण का प्रत्येक जिल्ह्यानुसार जे समाज कल्याण ऑफिस आहे तर या ठिकाणी हे टॅब वितरण केलं जातं आणि संपूर्ण टॅब वितरण महाज्योती नागपूर संस्थेमार्फत हे केलं जातं. सध्या तरी ऑनलाईन क्लासेस देखील सुरू झाले आहेत. ऑनलाईन क्लास कसे पाहायचे तर याचा माहिती व्हिडिओ आपल्या चॅनलवर यापूर्वीच अपलोड करण्यात आलेला आहे, तो देखील तुम्ही पाहू शकता. तर याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच अनेक विद्यार्थ्यांचे सिम जे आहे ते ॲक्टिवेट झालेलं नाही. तर या संदर्भात देखील सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे सिम ॲक्टिवेट होण्यासाठी कमीत कमी 10 ते 15 दिवसांचा कालावधी लागतो. त्यामुळे ते देखील आपोआप ऑटोमॅटिकली ते ऑन होतं आणि ॲक्टिव्ह होतं आणि दररोज 6 GB internet तुमच्या मोबाईलवरती सुरू होतं. त्यामुळे लक्षात घ्या की तुम्हाला काहीच करायचं नाही आहे. जर तुम्हाला टॅब मिळाला असेल तर सिम जे आहे ते ॲक्टिवेट होईपर्यंत प्रतीक्षा करायची आहे. आणि याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना अद्याप टॅब मिळालेला नाही यांना देखील येत्या काही दिवसांमध्ये टॅब मिळून जाणार आहे. प्रतीक्षा करा, तुम्हाला टॅब मिळणार एवढं कन्फर्म आहे. तर अशा प्रकारे टॅब मिळाल्यानंतर त्याचा सदुपयोग करा. ऑनलाईन जे फ्री कोचिंग क्लासेस आहेत त्याचा वापर करा आणि महाज्योती मोफत टॅब योजनेचा पुरेपूर फायदा घ्या. तर अशा प्रकारे येत्या काही दिवसामध्ये राहिलेल्या विद्यार्थ्यांचे टॅब मिळून जातील. सिम देखील ॲक्टिवेट झालेलं नाही आहे, ते देखील ॲक्टिवेट होईल. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात डिटेल माहिती आणि खात्रीशीर अपडेट करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.